शेतकरी मित्रांनो, राज्यातील अतिवृष्टीसह विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमुळे इथं बाधित झालेल्या परंतु शासनाच्या इथं मदतीत अद्याप न मिळणाऱ्या लाखो शेतकऱ्यांसाठी विशेष इथं जसे की पश्चिम विदर्भातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आलेला आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं वितरित करण्यासाठी सुरुवात झालेली आहे, मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, 2024 मध्ये राज्यातील विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणात नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यामध्ये अतिवृष्टी असेल, गारपीट असेल किंवा इतर काही नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तर त्या संदर्भातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि अतिशय आनंददायी महत्त्वाची अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी आलेली आहे मित्रांनो. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा, याच्यासाठी मागणी करण्यात आलेली आहे. प्रस्तावनानुसार वेगवेगळ्या GRच्या माध्यमातून ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली होती. मित्रांनो, नुकसान भरपाई मंजूर केल्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून जानेवारीपासून याची KYC देखील करण्यात आलेली होती आणि तब्बल जानेवारी फेब्रुवारी महिन्यापासून KYC केलेल्या शेतकऱ्यांना अद्याप देखील व नुकसान भरपाईचं वितरण करण्यात आलं नव्हतं. यामुळे एप्रिल मे महिन्यामध्ये KYC केलेले शेतकरीसुद्धा अद्याप ही मदतीच्या जसं की प्रतीक्षेत होते. मित्रांनो, SMS डायरेक्टरच्या पोर्टलच्या माध्यमातून या सर्व नुकसान भरपाईची काम पाहिली जातात आणि हेच पोर्टल गेल्या 2 महिन्यापासून काम करत नसल्यामुळे कुठल्याही प्रकारची प्रशासकीय मदतसुद्धा यामध्ये केली जात नव्हती. शेतकऱ्यांना आपला नुकसान भरपाईची स्थिती देखील पाहता येत नव्हती. अखेर आता हे पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे आणि मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांची उर्वरित असलेली नुकसान भरपाई सुद्धा वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर राज्यातील विविध जसं की जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांची 445 कोटी रुपयांची नुकसान भरपाईचं वितरण बाकी होतं, ज्यामध्ये 200 कोटी रुपयाचे वितरण आतापर्यंत करण्यात आलेलं आहे आणि यामध्येच जसं की 245 कोटी रुपयाची निधी हा KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणं इथं बाकी आहे. यामध्ये जास्त शेतकरी हे यवतमाळ आणि बुलढाणा जिल्ह्यातील आहेत. याचबरोबर इतर जिल्हे जसे की छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, इकडे विदर्भातील चंद्रपूर किंवा इतर काही जिल्हे असतील, सातारा सांगली भाग असेल किंवा धाराशिव सोलापूर असेल किंवा अहिल्यानगर नाशिक असेल, अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काही प्रमाणामध्ये जे काही शेतकरी बाकी राहिलेले आहेत असेच शेतकरी देखील या मदतीमुळे आता फायदेशीर ठरणार आहेत. त्यांना ही ती मदत त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, याचबरोबर त्याच्यासोबत आता जे काही या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जे काही नुकसान झालेले आहे या नुकसानासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रस्ताव दाखल करण्यात आलेले आहेत आणि साधारणपणे 75,000 हेक्टर जे जसं की बाधित आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जसं की फळबागाचं नुकसान झालेलं किंवा उन्हाळी काही पिकांचं नुकसान झालेलं आहे याच्यासाठी सुद्धा 213 कोटी रुपयाचं नुकसान भरपाई मंजूर केलं जाणार आहे असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. लवकरच याच्या संदर्भातील काही अपडेट येईल, ते अपडेट देखील जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. जशी काही नुकसान भरपाई खात्यामध्ये वितरित करायला सुरू केल्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून अपडेट आल्यानंतर याचबद्दल देखील अपडेट घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. मित्रांनो, SMS डायस्टरचं पोर्टल आता सुरू करण्यात आलेलं आहे. यावरती सध्या KYC जसं की कंप्लीट एवढीच माहिती दाखवली जाते. लवकर हे अपडेट जसं की होऊन शेतकऱ्यांचं वितरण झालं असेल तर ते कोणत्या खात्यामध्ये झालं किंवा याबद्दलची काही माहिती असेल ते सुद्धा दाखवण्याची सुरुवात केली जाईल. असे अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेतलेलं आहे शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीची महत्त्वपूर्ण माहिती हे शेतकऱ्यांसाठी होती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाची व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.